नमस्कार मंडळींना, सगळ्यांना रामराम. आणि महाराष्ट्राची कर्जमाफी, शेतकऱ्यांची कर्जमाफी का झाली नाही याचा जाब विचारण्यासाठी मी इथे सर्वांचा उपस्थित आहे. दोन हजार सतरापासून जे गोष्ट केली आहे, ज्या शेतकऱ्यांनी भरू शकली नाही दोन हजार, त्यानंतर जी कर्जमाफी झाली महात्मा फुले कर्जमाफी योजना दोन हजार एकोणीसच्या ज्यांच्या खात्यामध्ये कर्ज भरले नाही ती माफ करण्याची घोषणा झाली. तिथून पाच वर्ष झाली आहे. सत्ता कोणचं बदल हे मला ते बोलायचं नाही, पण तुम्ही ज्याप्रमाणे जी आर काढला ती का झाली नाही? मग या सगळ्या गोष्टीचं ऑडिट करणे आवश्यक आहे, कारण वेगवेगळ्या योजना करून वेगवेगळ्या ठिकाणी जर शेतकऱ्याच्या बँकेच्या खात्यामध्ये त्यावेळेस बोलल्याप्रमाणे जी आर निघाल्यामध्ये नव्हता तर मग ती जबाबदारी तुम्ही स्वीकारायलाच पाहिजे. तुम्ही म्हटलं की तत्कालीन शेतकऱ्या त्या सरकारने की मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की बँक जबाबदारी, तर बँकेने पा का पाठवलं नाही? आणि बँकेने पाठवलं तर दोन महिला शेतकरी वेगवेगळ्या, त्यांची वेगवेगळ्या जागी जमीन असताना आणि त्यांनी सातबारावर जी म्हणजे मध्यम मध्य मुदतीचं किंवा जास्त मुदत आहे, जे पीक विमा व्यतिरिक्त जसा पैसा भरल्यानंतर त्यांच्या खात्यावरचे सातबाऱ्यावरची रक्कमही कमी करण्यात आली नाही. त्यांना जी पीक विम्याची जी रक्कम होती ती त्यांच्या याच्यावर जमा करून त्या जेव्हा आकडा होत होता, म्हणजे जर साडेतीन लाख रुपये आकडा होता तर तो विभागून त्यांना कर्जमाफीची जबाबदारी कोणी होती? वैयक्तिक व्यक्तीला देण्याची होती. मग जर बँकेने ते दिले नाही तर त्यानंतर लेटर हे कलेक्टरला गेलं, कारण बँकेचं तसं म्हणणं होतं. मग बँकेने तिथं अमरावती सहकार विभागाला गेलं, तिथे तिथं खितपट पडलं. म्हणजे सहकार विभागाने तो पैसा ती त्यावर का सुनावणी केली नाही? त्यानंतर तुमचा जी आर कसा नाही? एक वेळा जी आर लागला, जसं तुम्ही वेतन आयोग करता त्यानंतर तुमचा वेतन आयोग पगार दिला जातो ना मागील वेतन आयोगानुसार, मग तो जी आर झाला तर त्यावर पूर्णपणे राहून तो जी आर तसाच कंटिन्यू ठेवून तुम्ही बँकेने दिलेली कर्जमाफी द्यायला पाहिजे होती. मग बँकेने नाही, सहकार विभाग नाही, तर मग सगळ्यांची चौकशी करा ना. आणि त्याच्यानंतर आहे तुम्ही क- कर्जमाफीत पात्र कसे नाही असा का लिहून देऊ शकतात? का त्यांचे उत्पन्नाचे साधन आहे दुसरे? मग त्यावर त्यांनी जे पाच वर्षापासून शेतकरी कर्जमाफीत बसले नाही तर त्यांनी कुठं जायचं? त्यांना कर्जमाफी न मिळाल्यामुळे त्यांचे जे सोने होते ते विकावं लागले. म्हणजे दोन वे महिला असतील तर दोन महिलांचे शेती म्हणजे सोने गेले, दोन पिढ्याचे गेले. त्यानंतर तुम्ही कर्जमाफी दिली नाही, त्यामुळे त्याला पाच पर्सेंटनी व्याजांना पैसे आणावे लागले. जे व्यक्ती, कारण शेती तर पेरावंच लागते दरवर्षी. त्याच्यानंतर शेतकऱ्यावर किती अवलंबून राहतात. कोणी नोकरी करत असेल तरी तो आपला पगारातला पैसा तो शेतीला देतो. तो तिथे काम करत असेल तर घरी तिथे देतो. म्हणजे माझ्यासारखं मी उदाहरण जर घेतलं तर मी B S C high school teacher राहिलो असतो, कारण तसे त्याप्रमाणे मला अपॉइंटमेंट संधी होती, ती गेली नाही. म्हणजे आज शेतकऱ्याचं कर्ज बारा साडेबारा लाखाचं पॅकेज मिळून राहिलेलं आहे ना. त्यानंतर पेन्शनही आहे. शेती करत आहे म्हणजे मला काय मिळणार आहे? म्हणजे मी एखाद्या शहरात राहतो तर सहा लाखाचं खर्च आहेच मुलांना शिक्षणाकरता. त्यानंतर गावामध्ये चार व्यक्तींना जर द्यायचं असेल तर हप्त्याला बारा हजार रुपयाची मजुरी द्यायला लागते, म्हणजे हे चोवीस लाख. आणि या रीतीने तुम्ही जर इलेक्शन लढलं तर मागे लोकसभेला सव्वीस लाखच तुम होती, त्यानंतर तुम्ही चाळीस लाख केली, कारण तुम्हाला कल्पना होतं त्या पैसाचा खर्च केल्याशिवाय इलेक्शन लढणं चांगलं नाही. तुम्ही ज्याप्रमाणे नगरपालिकाला मोठे कार्य दिले, त्यानंतर सिमेंट रस्ते झाले, म्हणजे तुमच्याजवळ पैसे होते नव्हते का? तुम्ही सत्तेचं प परिवर्तन केलं, पण सत्तेचा केंद्रबिंदू होता. जी व्यक्ती पहिल्या सरकारमध्ये वित्तमंत्री होती ती नंतर झाली आणि आताही आहे. अकरा वर्षापासून वित्तमंत्री पद देतात. त्यानंतर तुम्ही आरोप कोणावर करता, काय करता ते मला काही घेणं नाही. स्पष्ट बोलतो, म्हणजे शेतकऱ्याची कर्जमाफी तशीच ठेवायची, त्याला देश धडूच लावायचं. आता तुम्ही सोयाबीनचे भाव वाढायची गोष्ट करा. आता शेतकऱ्याजवळ सोयाबीन राहिलेली आहे का? जी मातीमोल होती तर दोन अडीच हजार रुपयांनी विकलेली आहे, ते तर त्यात खर्चही नाही निघणार. हां, वरचं ते पीक गेलं हातातून तर ना, म्हणजे काहीतरी शेतकऱ्याच्या आता आता कापूस तुम्ही नऊ हजाराची गोष्ट करणार, आता आहे का कापूस कोणाजवळ? गाड्याच्या गाड्या गेलेल्या राहतात. आज यावेळेस आता कापूस ठेवत नाही. म्हणजे मी म्हणेल की की कॅलिफोर्नियाचा शिक जो शेतकरी आहे तो श्रीमंत आहे, कारण त्याला गांजा पिकवायची तिथे परमिशन आहे. महाराष्ट्रात नाही. कापूस पिकायला परवानगी लागत नाही आणि भाव त्याच्या हातात नाही, म्हणजे देशोधडीच आहे. तुरीचा आयात म्हणजे तुम्हाला मतदान करण्यासाठी तुरीचा आयात करून भाव पाडता येतात. म्हणजे शेतकऱ्यांना जायचं कुठं? आणि बँकेचे लेटर येतात, बँकेने आम्हाला दिलेलं आहे, एच डी एफ सी बँकेने, मी बोलतो स्पष्ट, त्यांनी दिलं आहे की तुम्ही वाच्यता कराल तर तुमच्यावर तुमच्यावर अब्रू नुकसानीचा गुन्हा दाखल करण्यात येईल आणि तुमच्यावर तुमच्याच पैशाने तुमच्यावर कारवाई करण्यात येईल. माझ्याजवळ लेटर जपून आहेत, मी चुपचाप बसलो, पण मला आता बोलावंच लागेल.
जर असे तुमचे असेल आणि ही सगळी दादागिरी जर खपवायची असेल तर याच्यात काय आम्ही नागरिक म्हणून एकत्र झालो नाही? अकरा कोटी महाराष्ट्र संख्याने किंवा जे महाराष्ट्र भारतातली जे एकशे चाळीस कोटी आहे जनता एकत्र झाली नाही म्हणून, पण आहे की जे कशावर? शेतीवर आहे ना. लॉकडाऊनमध्ये दोन वर्ष कोणी पोचलं? शेतकऱ्यांनी. ग्री हिरव्याचं ग्रीन जे ज्यावेळेस झाली ग्रीन चळवळ म्हणतात किंवा हिरव हरित क्रांती म्हणतात, ज्यावेळेस तुम्हाला मिलो खायला लागत होती, कोणी वाचवलं? शेतकऱ्यांनी. पार्टी पक्ष कोणताही असेल, शेवटी शेतकऱ्यांना मरत होता. तुम्ही या रीतीनं विचार करा की शेतकऱ्याला कर्जात का राहावं लागतं? मागच्या वर्षी जो दहा हजार बारा हजार तुरीला भाव होता, यावर्षी का साडेसहा हजार रुपयांनी विकायला लागला? काय तुरीचे भाव तुम्हाला पाडता येतात, विदेशातून आयात करता येतात किंवा विदेशात आयात एक्सपोर्ट बंदी करतात, कांद्यावर तुम्हाला आया निर्यात बंदी करता येतात. तुमच्यावर सगळ्यांच्या दृष्टीनं मी पुन्हा बिनधास्त बोलणार, माझ्या पाठीमागे एक पण नसेल तरी मी बोलणार. म्हणजे शेतकऱ्यांनी काही शेती करायची म्हणून त्याच्यावर दबाव आणायचा, त्याला बळीच पाळायचं. आणि तुम्ही जर सगळेजण आपले मंत्रीराव, मुख्यमंत्रीराव, पंतप्रधानराव सगळ्यांचे पगार एक तारखेला होतातच. तुम्हाला वाढतं वेतन आयोग येते की शेतकऱ्यासाठी वेतन आयोग नको का? त्यांनी काय रस्त्यावरच उतरलं पाहिजे? म्हणजे त्यांनी शेती धंदे सोडू नये, प आपल्या मुलांना बाळांना शिक्षण घेऊ नये, त्याला डिफॉल्टर करून ठेवायचं. आणि तुम्ही सगळ्या योजना घ्यायचं, म्हणजे योजना कोणाला भेटणार आहे? डिफॉल्टर केल्यामुळे त्याला योजना भेटणार नाही. हां, तुम्हाला तुम्ही पहिल्यांदा दरवर्षी तुम्ही वि विहिरीची योजना काढता, मंजूर झाल्यानंतर पुढं देत नाही, नंतर डार्क झोनमध्ये टाकता. सगळ्याच गोष्टीचा तुमचा ऑडिट झालाच पाहिजे. आणि ते तुमचे मंत्री संत्री नाही राहतील, जजेस नाही राहतील, कारण कोणाचा भरोसा नाही आहे. शेतकऱ्याचे मूळ शेती करणारे व्यक्ती राहतील, त्यांचे मुलं त्यांच्यासोबत राहतील, सगळ्यात तुमचं ऑडिट करेल. एकोणीसशे सत्तेचाळीससाठी जे उत्तम शेती होती, मध्यम व्यापार, कनिष्ठ नोकरी, आता नोकरी उत्तम, मध्यम व्यापार आणि कनिष्ठ शेती झालेली आहे. सगळं बघत आहे आम्ही. शेतकऱ्यांना आत्महत्या करायला भाग पाडणारे तुम्ही, तर तुमच्यावर तर खुनाचा द गुन्हा दाखल झाला पाहिजे. सत्तेसाठी तुम्ही कसे चेंज करता, काय करतात? तुम्हाला जसं तुमचं पेन्शन घेण्याकरता नेहरू निधी ही करता येतात, शेतकऱ्यासाठी का नाही? तुम्ही भाव मागच्या वर्षीचे मग कमी कसे, तुमचे पगार कमी होतात का? आणि वाढलेले पगार आणि असताना स्वस्तात त्यालाही खायला मिळते ना. म्हणजे पगार वाढला म्हणून महागाई वाढते म्हणून पगार वाढवून घ्यायचा, आणि पगार वाढलेल्याच्यात स्वस्त म्हणून शेतकऱ्यांकडून लोटायचं आणि त्याच्या डोक्यावर कर्ज टाकून ठेवायचं. भागते काय? करून भागा ना शेती, मग समजन.
तीन वर्षापासून मी आर्थिक साक्षरता हाही विषय सांभाळत आहे. तीन वर्षामध्ये मी ज्या माझ्याकडे किंवा जे कोणी मी उदाहरण देतो आहे की युनियन बँकेचे शेअर्स त्या शेतकऱ्यांनी घेतले असते तर पस्तीस ते एकशे सत्तर रुपये गेलेले, एकशे चाळीस पकडले तर दो त्याचा भांडवल ही दोन लाखाचं आठ आठ लाख झालं असतं. त्यांनी ठेक्याने शेती दिली तर पन्नास हजार ते म्हणजे आठ साडेआठ नऊ लाख दहा पर्यंत त्यांचं जो भांडवल झालं असतं. परिस्थिती काय झाली? तुम्ही तीन वर्षा अगोदर कापसाला भाव सात हजार रुपये दिला, म्हणजे त्याचं भांडवल त्याच्या व्या निंदायला याला त्याला खर्च करून त्याला दोन लाखाचे दोन लाख मिळाले. त्याचं काय स्वतःचं आयुष्य, त्याचं मुलाला बाळा शिक्षणात त्यांनी कुठून आणायचं, कुठून जगायचं, शेती पायासाठी जायचं, पेट्रोल खर्चून जायचं, शहरात राहण्यासाठी लागते त्याला भाडं द्यायचं आणि सगळं हे पोसायचं. एखाद्या तुमचे तिकडे शेतकऱ्याचे वावरं पडीत आहेत, काय केलं तुम्ही वन विभागानं? त्याचे तर रोही सोडले, हे सोडले, तुम्ही त्याला मारण्याचा अधिकार नाही दिलेला आहे आणि स्वतःही कंपाऊंड केलेलं आहे. मग याचं नुकसान कोणाचं होते? भाव पाडल्यामुळे कोणाचं नुकसान होते? त्यानंतर दुसऱ्या वर्षी तूर पेरल्यामुळे दीड त्याला जो दहा हजार रुपये भाव भेटला, स नऊचा तसं तर निघताना साडेआठच होते, पण आपण दहा पकडला तरी त्याला समजा पाच एकरामध्ये पावणे पाच एकरामध्ये जे काही झालं तर त्याला कमीत कमी दीड लाख जो उत्पन्न भेटलं. आज यावर्षी किती झाले? साडेसहा हजार रुपये भावाने पंच्याऐंशी हजार, त्यात खर्च नाही आहे का? तूर सोंगाला साडेतेरा हजार, ट्रॅक्टर द्यायला, पेरण्याला, याला निंदाला, त्याला खताला साडेआठ हजारात तुम म्हणजे पंच्याऐंशी हजारात होते का तुमचं? म्हणजे त्याच्या हातात काय झालं? त्याचं भांडवल जिरलं, त्याचं सोनं गेलं, त्याचं हे गेलं, मग त्यांनी काय करावं? शेती विका की आत्महत्या करा? म्हणजे तुम्हाला आपलं पगार भेटते, तुमचं बरोबर पेन्शन वाढते, एका आमदाराला तीन लाखापर्यंत भेटते, एका वर्षी तीस चाळीस लाख खर्च, हजार खर्च खर्च करला, चाळीस लाख खर्च, त्याला तर सगळं मिळतं. आमदार खासदार सगळ्यांना भेटतं, त्यांचं अधिकारी आहे. तुम्हाला तुम्ही एस टी स्टँडवर जाताना तुमच्याजवळ तिथे ड्रॉपआउट नाही आहे, तुमच्या सगळं तुम्हाला ए सी गाड्या लागतात, तुमच्या न्यायालयात जाताना दुसऱ्या नागरिकांची गाडी ठोकून हे करतात आणि त्यांना काय वजं वजून त्या एस टी स्टँडमध्ये आत घुस घुसायचं. सर्वसामान्याच्या बाबतीत तुम्ही फार वेगळा निर्णय घेतायत. इंग्रज गेले, इंग्रजांनी लुटलं असेल पण त्यांनी चांगले कार्य केले, त्यांचं नाव घ्यायला लागेल. अजूनही हावडा ब्रिज आहे. तुमचे किती पूल राहतात, किती दिवसात टिकतात, किती तुमच्या त्याच्या पर्सेंटेज चालते, कोण आहे पालकमंत्री? ह्या मी बोलत नाही, बातम्याच दिसतात. सगळ्यांचं ऑडिट जर झालं तर तुमचं पाच वर्षा अगोदर किती होतं, आता तुमचं पाच वर्षानंतर किती आहे. प्रत्येक जर कोणताही प्र अधिकारी राहो, त्याचं किती मागच्या वर्षी होतं, किती कसा झाला, काय काय रुपयात घेतलं, त्याचा पगार किती आहे, सगळ्याचं ऑडिट झालं पाहिजे. जसं आमदाराकडून लिहून घेतात, निवडून आलेल्याचा हिशोब तुमचा काही नाही आहे. जो निवडून येतं त्याला किती चकरा मारायला लावतात. प्रत्येकाला आता ऑडिट द्यायचं आवश्यक करावं लागेल आणि सगळ्यांचा शेतकऱ्याला कसं लुटतात, तुम्हाला न्याय करायचा असेल तर तो पण एक भारतीय नागरिक आहे आणि त्याला सन्मानानं वागायची जबाबदारी तुमच्यावर आहे. जर तुम्ही योग्य वागले नाही तर त्याप्रमाणे फ्रान्सच्या क्रांती झाली ती केक खा म्हणून, ती दू वेळ दूर राहणार नाही. अंत पाहू नका. तुम्ही गॅस सिलेंडरवर बसलेले आहे. एक स्फोट मोठा झाला तर त्यामध्ये काही शिल्लक राहणार नाही. हायड्रोजन गॅस जो ऑक्सिजनसोबत मिळाला तर काय होते किंवा हायड्रोजन बॉम्ब होतो. म्हणून माझी कळकळीची निर्मिती आहे, नागरिकांनी एकत्र यावे, शेतकऱ्याच्या कर्जमाफीसाठी एकजूट व्हावे आणि मी जे बोललो आहे ती गांभीर्याने घ्यावे. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, जय किसान प्रथम.